विवर्त परिणाम
मायेचा चैतन्याचा
मायेचा परिणाम. माया कशी अंतवान आहे, माया अंतवान आहे आणि ब्रह्माचा कधीच अंत होणार नाही. असं तिन्ही काळात सत्य असेल तर एक ब्रह्मच आहे आणि ते आपलं स्वरूप आहे. म्हणून माऊली म्हणते तुकोबा तुकोबाराय म्हणतात, तुझा आहे तुझ्यापाशी तर तू जागा चुकलाची हिंडू नको त्या ह्याचे परमार्थ काय तर जागा शोध आणि परमार्थ करणं परमार्थ करणं. आता समजा एक वस्तू जिथे आहे तिथे शोधलं तर आपल्याला त्याची प्राप्ती होईल. वस्तू आहे एकीकडे आपण शोधणं एकीकडे झालं तर प्राप्ती होणार नाही. आता कारकून कारकून होता बोले बोले लेखणी अशी कानाला लागली आणि बघता लेखणी नाही, चारीकडे शोधू लागली बुवा, माझी लेखणी कुठे हरवली, माझी लेखणी कुठे हरवली, असं बोले बोले सहज हात गेला तर लेखणी सापडली. अरे हरवण्यासाठी चोरून कुणी नेली होती, हा भ्रम झालेला होता. तसं हा भ्रम निराश केल्याशिवाय भ्रम करणार नाही. म्हणून काय म्हणतात, जो होय मज अनन्य शरण त्याचे निवारिणे जन्म मरण, या लागी शरणागताची शरण मीच एकू. आता मल विक्षेप पहिली पहिली पायरी मलदोष. मलदोष गेल्याशिवाय आपल्याला अंतस्करण शुद्धी होणार. आता मलदोष म्हटलं आपण झालं तो ओळखायचा कसा, त्याला मी साधणं पाहिजे. निश्चित कर्म करण्याच्या वासनेवरून मलाचा आणि पापाचा निश्चय होतो. आपण कुठली कर्म करतो, निश्चित कर्म, वित कली निश्चित कली ही आपल्या अगोदर कळवून घेण्याची. आपण कर्म खूप करतो, करते सकामतेनं करतो, सकामतेनं करतो. आपण निष्कामतेनं कधीच केलं नाही. निष्कामतेनं केल्याशिवाय आपल्याला अंतस्करणी शुद्धी होत नाही. आपण सकाम कर्म करतो. तसं का वेळ झाला असेल ना आवरूया आपण तरी कुठे नाही शरीर तरी आपलं कुठले तेवढं साध्य आहे. हो, पाच मिनिटं पाच करूया की. मग निष्काम कर्म, निष्काम याचा अर्थ काय, कर्म करायचे. सकाम केल्याने मनुष्य बद्ध होतो आणि निष्काम केल्याने काय होतं, त्याच्यातनं अंतस्करण शुद्धी होऊन त्याच्यातनं सुटतो. हे म्हणजे मल मलाचं हे आहे निष्काम करणं. आता चंचल हे उपासना, रजोगुणाचं कार्य आहे, हे तमगुणाचं झालं. उपासना, आता उपासना कशाने जाते हे कसं आहे? उपासनेच्या दोन अर्थ आहेत. दोन आहेत म्हणजे मी जरा अवघड होत आहे ना. उपास, उपासना म्हणजे उपवास असा बी अर्थ आहे. खरं ते खरोखर वेदांतशास्त्र काय म्हणतात, उप म्हणजे अत्यंत जवळ, उप म्हणजे अत्यंत जवळ असं काय असेल तर आपलं स्वरूप आहे. त्या स्वरूपात वास करणे याचा अर्थ उपवास आहे. तो कुणास पटणार मला बरं, असं कुठे घडलेलं आहे नाही. आणि त्यालाच म्हणतात आपण वारी करतो, करतो का नाही? वारीचा उल्लेख दुर्गा माते आरती ताबडतोब वारी वारी जन्म मरणाची वारी, हरी पडलो आता संकट निवारी. हो, आपण कुठे पाहत नाही. काय म्हणतात ज्ञानेश्वर माऊली नऊ हजार ओया सातशे श्लो नऊ हजार एकशे आठ ओया आणि सातशे श्लोक या सगळ्याचा गाभार्थ अठ्ठावीस अभंगामध्ये दिलेला आहे. आणि आपण अठ्ठावीस अभंग म्हणतो, सगळं करतो, पण त्याचा अर्थ काय? आता पहिलाच अभंग आहे, देवाची ये द्वारी उभा क्षणभरी त्याने चारी मुक्ती झाली. मग किती किती क्षणभर. आता जर हे घडायचं असेल तर अगोदर देवाचं दार कळलं पाहिजे. कसं मग तिथे क्षणभर हो. आता आम्ही दिवस दिवसभर राहतो ते मंदिराच्या दारात आहे, देवाच्या नाही. हे समजून घेण्यासाठी देव म्हणजे जवळजवळ तुझे पण घडे तेव्हा तेव्हा संसार भय जोडे. आता आपल्याकडे तुझे पण आहे का नाही? द्वैतापती भक्ती आहे. तो देव मी भक्त द्वैतापती आहे. तो एक शीत होऊ शकत नाही. म्हणून पहिल्यांदा सुरुवात सांगितलं, जीव शिव दोन्ही एकीकार झाले, मूळ सिंचिले जैसे मुळात एकच होते. जीवाला माझा आत्माच देव आहे असं ज्ञान न समजल्यामुळे हा द्वैतापती जाते. म्हणून मी करताय, मी भोगताय, मी केल्याशिवाय नाही असा भ्रम झालेला आहे. हा भ्रम निराश कर, मग तुझा तू. आता राहिला कुठला मल विक्षेप, आवरण. आवरण दोष आहे. आवरण दोष ज्ञानाशिवाय जाऊ शकत नाही.